28 जानेवारीला ajit pawar यांचं अपघाती निधन झालं. मुंबईहून बारामती येथे निवडणूक प्रचारासाठी जात असताना त्यांचं विमान क्रॅश झालं आणि या भीषण अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर शनिवारी 2 दिवसांनीच ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. या पार्श्वभूमीवर आता पक्षाचं अध्यक्षपद कोण भूषवणार याकडेच सर्वांचंच लक्ष लागलं होतं. अशातच केंद्रीय मंत्री पीयूष गोयल यांच्या एका वक्तव्यानंतर प्रफुल पटेल यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून सुरू झालेल्या या चर्चेवर आता पीयूष गोयल, प्रफुल पटेल आणि सुनील तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलंय. नेमकं ते काय म्हणाले आहेत पाहूयात. ajit pawar यांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्री पद रिक्त झालं होतं. या रिक्त पदावर पक्षाकडून सुनेत्रा पवार यांची निवड करण्यात आली. उपमुख्यमंत्री पदाची शपथ त्यांनी शनिवारी घेतली. दरम्यान दुसरीकडे प्रफुल पटेल यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्याचं वक्तव्य पीयूष गोयल यांनी पीटीआय या वृत्तसंस्थेशी बोलताना केलं होतं. त्यानंतर राजकीय वर्तुळात बऱ्याच चर्चा रंगल्या होत्या. या संदर्भात आता प्रफुल पटेल यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून स्पष्टीकरण दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाल्याच्या काही बातम्या माध्यमांमध्ये दिसत आहेत. मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की या बातम्या पूर्णपणे निराधार आहेत आणि त्यात कोणतंही तथ्य नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा लोकशाही पद्धतीनं चालतो. पक्षाच्या अध्यक्षाची निवड वरिष्ठ नेतृत्व आणि आमदारांशी सल्लामसलत करून घेतला जाईल. तसंच आमच्या समर्पित पक्ष पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून आणि सर्व पक्ष सदस्यांच्या भावना आणि सामूहिक इच्छेचा आदर करून हा निर्णय घेतला जाईल. राष्ट्रीय अध्यक्ष निवडताना आम्ही स्थापित प्रक्रियेचं पालन करणार आहोत, असं प्रफुल पटेल यांनी स्पष्ट केलंय. तर केंद्रीय मंत्री पीयूष गोयल यांचा हा दावा खोडून काढत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी देखील माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली.
भाजपचे केंद्रीय मंत्री पीयूष गोयल आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे की
त्यांनी पीटीआयच्या मुलाखतीत असं म्हटलं आहे की प्रफुल पटेल यांची राष्ट्रीय निवड झालेली आहे.
नियुक्ती झालेली आहे, राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नियुक्ती झाली.
नाही नाही नाही, असं काही निर्णय झालेला नाही त्या ठिकाणी. पियुषजी गोयल काय म्हणत मी स्वतः ऐकलेलं नाही, पण तसा काय निर्णय झालेला नाही.
दरम्यान ज्यांच्या विधानावरून ही सगळी चर्चा सुरू झाली त्या पीयूष गोयल यांनी देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून आता स्पष्टीकरण देत दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलंय की एका वरिष्ठ पत्रकाराने मला चुकीची माहिती दिली की प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष निवडले गेले आहेत. माहितीची सत्यता पडताळल्याशिवाय मी देखील मीडियामध्ये हे विधान केलं. मात्र नंतर कळलं की ही माहिती चुकीची आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातच काम करत आहे. दिशाभूल करणाऱ्या माहितीबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, असं पीयूष गोयल यांनी म्हटलंय.